निष्ठावंत शिवसैनिकांचा मल्हार मार्तंड समोर संकल्प, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनाच करणार मुख्यमंत्री, भोसरी विधानसभा मतदारसंघात पेटवणार मशाल. विधानसभा निवडणुकीचे पडघम घुमू लागलेत. Pimpri-Chinchwad भोसरी विधानसभा मतदारसंघातील शिवसेना ठाकरे गटाच्या निष्ठावंतांनी जेजुरी गडावर मल्हार मार्तंडच्या चरणी पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनाच मुख्यमंत्री करणार आणि भोसरी मतदारसंघात मशाल पेटवणार असा संकल्प केलाय. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी दोनच दिवसांपूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. त्यामुळे विधानसभेसाठी इच्छुक असलेल्या शिवसेनेच्या सुलभा उबाळे, धनंजय आल्हाट यांची अस्वस्थता वाढली आहे. कारण गव्हाणे आता तुतारीच्या चिन्हावर लढणार असा दावा करीत आहेत. महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये भोसरीची जागा तुतारीला सोडल्यास महाविकास आघाडीमध्ये दुफळी निर्माण होणार असून निष्ठावंत शिवसैनिकांनी यापूर्वीच केवळ मशालचे काम करण्याची शपथ घेतली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत आगामी काळात दुफळी निर्माण होणार हे स्पष्ट झालंय. कॅमेरामन सुचित कुलटसह रमेश पाटील, Mahaenews, Pimpri-Chinchwad.